हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Arrive. Arriveचा मराठीत अर्थ पोहोचले, मुक्कामाला येऊन पोचणे, महत्त्वाच्या घटनेचे समय येणे, बालक जन्माला येणे किंवा यश मिळवणे होत आहे. Arriveला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The train arrived at the station half an hour late. दुसरा वाक्य आहे, A parcel arrived for you this morning. तिसरा वाक्य आहे, The police have arrived to arrest him. चौथा वाक्य आहे, The day of the wedding has finally arrived. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.